नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बघतोय की टेस्टट्यूबबेबी क्षेत्रामध्ये लेझर ह्या उपकरणाचा नेमका काय उपयोग आहे. आपल्याला माहिती आहे की बरेच वेळेला लेझर हे अनेक शस्त्रक्रियांमध्ये, जसं की डोळ्याच्या शस्त्रक्रिया, पोटाच्या शस्त्रक्रिया ह्यामध्ये वापरले जातात. पण टेस्टट्यूब बेबीमध्ये सुद्धा आधुनिक तंत्रज्ञान आहे ज्यामध्ये लेझर उपकरणाचा वापर होतो. सगळ्यात पहिली गोष्ट, लेझर असिस्टेड हॅचिंग म्हणजे काय की जो आपण गर्भ तयार केलेला असतो आणि जो 6व्या दिवसापर्यंत कृत्रिमरित्या इन्क्युबेटरमध्ये वाढवला असतो, तो आईच्या गर्भकोशाला चिकटावा म्हणून लेझरनी चक्क एक भोक पाडून त्याला आत रुजण्यासाठी मार्ग मोकळा करून देता येतो. ह्याला लेझर असिस्टेड हॅचिंग असं म्हणायचं. दुसरा उपयोग लेझरचा जो आहे तो म्हणजे जर आपल्याला कुठल्या कारणाने बाळाच्या आवरणाची बायोप्सी घ्यायची असेल, म्हणजे बाळामध्ये कुठे जेनेटिक किंवा गुणसूत्रांचा दोष आहे का बघण्यासाठी आपण PGTA, PGTM असे आधुनिक तंत्रज्ञान वापरतो आणि ही बायोप्सी काढण्यासाठी लेझर ह्या उपकरणाचा उपयोग त्यावेळेला होतो. म्हणजे लेझर आपल्याला त्यावेळेला वापरता येतं ज्या वेळेला बाळामध्ये कुठे काही खोटखपाट आहे बघण्याची जर आधुनिक तंत्रज्ञानाची चाचणी करायची असेल तर त्यावेळेला लेझरच्या साहाय्याने बाळाचा बायोप्सी किंवा तुकडा काढून टेस्टिंगला पाठवता येतो आणि त्याचा रिझल्ट आल्यानंतर मगच गर्भ प्रत्यारोपण किंवा एम्ब्रिओ ट्रान्सफर केलं जातं. तर हे होतं लेझर आणि IVF ह्याबद्दल. धन्यवाद.